मजूर मिळत नाही की महिला मजूर नाही किंवा तणनाशकाचा वापर जास्त होतो. तर आपण काय केलंय की तणनाशक नको वापरायला, कुणी काय करायला नको.
जयंतराव तर घे.
हा, या तर खुरपणी खुरप खुरपणी समस्या आहे.
मजूर या.
तणनाशकाचा वापर करणं आपल्याला फार अवघड आहे, म्हणजे त्याचे अवशेष जमिनीमध्ये राहतात किंवा हानिकारकच आहे. तर त्यासाठी आपण काय केलंय की केव्हीके आणि पुण्यातले इंजिनियर लोकांनी मिळून आम्ही लेझरने तण मारणार असा हा
ते तण काढतात तेच काय?
नाही, तण नाही काढणार, जाळणार ते फक्त.
आणि फक्त पीक पीक सोडणार आणि तण फक्त जाळणार. तर त्याचा लाईव्ह डेमो पण आपण दाखवत आहे.
तण तण आणि जमिनी खराब होत चालल्या.
हो, ते लेअरवर येतो.
हा लेअरवर येतो.
हो, याच्यामध्ये फक्त तण मारणार, फक्त एवढ्या टिकल्या अवस्थेमध्ये तीन चार पानावर आहे ते मारून टाकणार.
ह्यांनी मोठा असेल तर
मोठा असेल तर त्यालाही मारणार, फक्त तो आपल्याला सुरुवातीला इफेक्ट जास्त मिळेल. मोठ्याला काय होईल की तो लेझर थोडा एरिया मोठा लागतो त्याला मारायला.
एका एकराला किती वेळ लागेल?
एक तास
एक तास वीस मिनिटं.
हा, एक तास वीस मिनिटामध्ये होतो एक एकर.
परंतु हे रुंद एवढं आहे, माझी सरी जर कमी असेल तर,
हे असं आणि असं छोटं होतं सर.
करता येईल.
पण हे हे कसं छोटं होईल?
हा, ते आतमध्ये ऍडजस्टमेंट केलेले आहे.
हे आहे ना, हे आहे.
याच्यामध्ये ऍडजस्टमेंट आहे. असं रुंदीला आणि लांबीला सरीप्रमाणे कमी जास्त.
त्याच्या टायरचे चॅसी
छोट्या छोट्या ऊसासाठी आहे.
हे एकदा घेतल्यानंतर अच्छा रिमोट नाही करायचं.
फक्त हे पुढे मागे सरकवायचं आहे.
ते ट्रॅक्टर व्हील
नाही नाही, रिमोट नाही सर, पूर्णपणे.
हे
हो, हे पूर्ण रिमोटने चालतं.
दादा, त्या स्क्रीनवर बघा कसं दिसतंय की आपल्याला निळं जे आहे, हिरवं जे आहे ते पीक आहे आणि लाल रंगाचं असेल तर ते पुढे आपण घेतल्यानंतर ते डिटेक्ट होणार आहे.
आणि लाल जे आहेत ते गवत.
लाल रंगाचं तण आहे, तण
आता ह्याच्यात तण आहे का?
हो आहे सर, आहे.
आणि पीक आहे दोन्ही.
कुठे
आतमध्ये इथला तण म्हणून
तण ये ना घेऊन ये बाळ.
वापर लाव बरं, काढेल का आता?
थोडा पुढे घ्या, थोडं मागं सर.
थोडासा सर, थोडासा
हो, मारते ना.
नाही, मग आधी कसं होतं जरा दाखवा ना.
हो
ते खाली केलेलं
मागे घे, मागे घे एकदम.
ते मोहरी म्हणजे तण दाखवलंय.
हे जरा मागे हो.
आपण ते डेमोसाठी मोहरी घेतो,
मोरी मोरी कट करणार ते.
मोहरी म्हणजे आम्ही तण समजतोय का ते लगेच तेवढं चार दिवसात आलं पाहिजे ना.
बर बर.
मागे घेतो थोडं.
ते
हा,
आपण किल्ल्याला
डेमोसाठी आम्ही मोहरी लावतो.
हा, म्हणून ते लावलं.
वापरायचो तर काय किल्ल्याला ग्रीनरी दिसणार,
त्या त्यासाठी ते वापर.
जळतंय सर, धूर येईल सर.
कुठे दूर आला?
आणि कापड जळेल का?
नाही,
अच्छा,
नाही नाही, कापड नाही, फक्त पिकालाच घेणार.
कापड नाही जळणार.
ते जिथे तण असेल तिकडे ते मधलं हे लेझरचं हे फिरतं का?
हा, ते असं फिरतं सर, असं आणि असं फिरतं.
इमेज प्रोसेसिंग फक्त इमेज मध्ये
वास आला असेल सर आता थोडासा.
घे मागे.
हो, त्याला ते फास्ट ऍक्शन आहे इमेज प्रोसेसिंग.
पण एक तास वीस मिनिटात एकर कसं कव्हर होईल?
सर, याचा स्पीड साधारणपणे आम्ही आता तीन किलोमीटर पर आवरला मर्यादित ठेवलेला आहे. हा पंचवीस किलोमीटर पर आवर पर्यंत जातो सर.
घे रे, घे मागे घे ना.
मागे घे, हे बघ
बस.
सर, सात युनिट लागतात एक सात तासाच्या चार्जिंगमध्ये. हे साधारणपणे पन्नास रुपयामध्ये याचं चार्जिंग होतं आणि सात तास चालतं.
त्यांना म्हणो
पन्नास रुपये प्रति सात तासांसाठी.
मला एक सांगा हो, अर्धा एकराचा प्लॉट आहे आमच्या शेतकऱ्याचा, मशीन घातला आज रिमोटनी, आज घातल्यावर वळणार कसं?
त्या जागेच्या वरती सर, रिमोट वरतीच पूर्ण जागेवर जागेवर सर नव्वद टक्के नव्वद डिग्रीमध्ये जागेवर फिरतो.
आर बांध लगेच पलीकडे टोटो पेटो बांध आला.
आणि कसं एवढं दाट नसणार आहे, असं ओळीने असेल.
हे दाखवलं सर.
सर नमस्ते. दाखवायसाठी एवढं सगळं ते झालं.
आता तो आम्ही दाखवण्यासाठी हेच चाकांपर्यंत आणलेला. बाकी नव्वद डिग्रीमध्ये पूर्ण जागेवर फिरतो, थ्री सिक्स्टी डिग्री जागेवर गोल गोल फिरू शकतो सर.
किंमत किंमत किती?
सर, एक साधारणपणे आता आमची इनिशियल कॉस्टिंग जी आहे ते नऊ ते दहा लाखापर्यंत जाते याचं. पण याच्यामध्ये आम्ही ते अ, मधलं जे पार्ट आहे तो लेझरचा काढला आणि त्या ठिकाणी आपण पेरणीसाठी लागणारं जे बसवलं किंवा माती लावण्यासाठी किंवा शेणखत वगैरे टाकण्यासाठी जी ॲसेसरीज बसवल्या तर ते साका साधारणपणे नऊ दहा लाखापर्यंत सगळं बसलं.
पुढं बघायचं आपलं. चला.